बैठकी चालणार नाही आश्वासनही चालणार नाही निर्णय लागेल निर्णय द्यावा निर्णय देता येत नसेल तर आमच्या अंत्ययात्रेची व्यवस्था करावी वारंवार सांगतो पंधराशे रुपये त्यांना देत आहे मुख्यमंत्र्यांना सांगा बरं पंधराशे रुपये दिव्यांगाचं कसं होतं जगाच्या व्यासपीठावर दिव्यांग कुठेही जातं तर ना पैसे लागत ना काही नाही दहा दहा हजार रुपयाच्या वर ते मानधन देतं आज देशामध्ये इतर राज्यामध्ये चार चार हजार रुपये मानधन आहे इथं दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं तेव्हापासून बोंबोलतोय ते मी सांगतो किमान सहा हजार तरी द्यावं सरकार त्यावर कुठं लक्ष देत नाही उलट आमचा जो अंत पाहण्याची व्यवस्था सरकार करत आहे हे आंदोलन मोवीत कसं काढावं याच्यासाठी सगळा प्रयत्न चालू आहे अशा पद्धतीनं आता कार्यकर्त्याला कुठे थांबू शकणार नाही ना आज मंत्रालयात घसले उद्या तुमच्याकडे घुसणार आहे विनाकारण पोलिसांनी त्रास दिला तर आम्ही सरळ सरळ आय जीच्या कार्यालयात घुसू आणि मी स्वतः घुसणार कार्यकर्त्याला विनाकारण त्रास द्यायचं काम नाही कायदा सरकारनं ना मोडला आहे सेवा हमी कायदा आम्ही एक महिना झाला आहे आंदोलन करतो आहे साधं उत्तर सरकार देत नाही आहे कुठे गेला सेवा हमी कायदा तुमचा सात दिवसात उत्तर द्यायला पाहिजे कायदे सरकारनं मोडायचे आणि आम्हाला सांगायचं कायदे मोडू नका म्हणून हे चालणार नाही आम्ही शांततेनं आंदोलन करू तुम्ही कुठेतरी निर्णयावर आले पाहिजे ही विनंती सरकारला करतो आणि बैठकी जेठेची चालणार नाही आश्वासनही चालणार नाही निर्णय लागेल निर्णय द्यावा निर्णय देता येत नसेल तर आमच्या अंतयात्रेची व्यवस्था करावी वारंवार सांगतो